राज्यातील बंजारा समाजाने हैदराबाद गॅझेटनुसार एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. राज्यभरातील बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाज मोर्चे, आंदोलने, उपोषणे करीत आहेत. आज अहिल्यानगर शहरात बंजारा समाजाच्या वतीने विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले. जिल्हाभरातून सुमारे 10,000 बंजारा बांधव या मोर्चाला उपस्थित राहिले. या मोर्चादरम्यान राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे पोस्टर झळकवण्यात आले. मोर्चाला नगर शहरातून क्लेरा ब्रूस प्रांगणातून सुरुवात झाली असून नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. दरम्यान या मोर्चात महिलांचा लक्षणीय सहभाग पाहायला मिळाला. यावेळी राज्य सरकारने बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण न दिल्यास थेट दिल्लीला धडकणार असल्याचं यावेळी समाज बांधवांकडून सांगण्यात आले. आरक्षणासंबंधी आमचे NavaRashtraचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी समाज बांधवांकडून भावना जाणून घेतल्या आहेत.
बंजारा समाजाला एसटी आरक्षणातून मागणीसाठी आज अहिल्यानगर शहरामध्ये जे आहे बंजारा समाजाच्या वतीने जे आहे ते आलेलं आहे. आपण आता सध्या मोर्चामध्ये आहोत. मोर्चामध्ये साधारणतः 5 ते 7 हजाराहून अधिक जे बंजारा समाज बांधव आहेत ते सामील झाल्याचं पाहायला मिळतं. चालू झालेलं आहे. समाज बांधव जे आहेत ते या मोर्चामध्ये सामील झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. समाजाने जे आहे हैदराबाद गॅझेटियरनुसार जे आहे समाजाला एसटी आरक्षणातून जे आहे आरक्षणाची मागणी केलेली आहे. काही आहे. आपण काय नेमकं कशासाठी आले? काय आज आरक्षणाची मागणी केलेली आहे, आरक्षण जर सरकारने नाही दिलं तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल आम्ही दिल्लीला काढणार आहे आणि सरकारला दाखवून देणार आहे बंजारा आहे की नाही, बंजाराची ताकद किती आहे दाखवून देणार आहे ते आम्ही.
काय सांगाल, आज मोर्चामध्ये सामील झालेले आहात?
दुसऱ्या राज्यामध्ये जसं एसटी प्रवर्गामध्ये आमच्या समाजाच्या आरक्षण आहे, तसेच महाराष्ट्रामध्ये आमच्या सकल बंजारा समाजाला एसटी मध्ये प्रवृत्त करून आरक्षण द्यावे, एवढीच प्रमुख मागणी आहे आमची.
नक्कीच या समाजाला जे आहे एसटी प्रवर्गातून जे आहे आरक्षणाची मागणी करण्यात आलेली आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, ahilyanagar.